काय हो, आज ना मी बटाट्याचं काहीतरी वेगळंच करून पाहिलं बरं का, आणि ते इतकं भारी झालं ना, तर म्हटलं नाही आता ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलीच पाहिजे. काय करायचं मग, बटाटे घ्यायचे बरं का कापून असे, तुम्हाला पाहिजे तेवढे उभे उभे कापायचे फक्त, असे व्हिडिओमध्ये दाखवले तसे. आणि गरम पाणी ठेवायचं, उकळी आली का लगेच द्यायचे बटाटे त्याच्यात टाकून, आणि चार पाच मिनिटं याला पण उकळून घ्यायचं आणि घ्यायचं परत काढून असं चाळणीमध्ये. आणि आता याचं सगळं पाणी पुसून काढायचं असं एखाद्या कपड्याने. आणि आपण चिवड्या टाकतो त्या पापड्या नसतात का, ते घ्यायचे एक वाटी बरं का, लगेच त्याला बारीक करून घ्यायचं. आणि आता एक बॅटर करायचं, त्यासाठी घ्यायचं अर्धी वाटी मैदा घ्यायचा, त्याच्यात टाकायचं दोन चमच कॉर्नफ्लॉवर, चिली फ्लेक्स टाकायचा अर्धा चमचा, तितकंच टाकायचं ओरेगानो आणि मीठ टाकायचं आणि काळी मिरची आहे ना ती कुटून टाकायची आणि पाणी टाकून त्याला मिक्स करायचं. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, व्हिडिओमध्ये दाखवले तसं करायचं. आणि लगेच आपले सुकून घेतलेले बटाटेवर आहे ना थोडी कॉर्नफ्लॉवर टाकायची, अशी जास्त पण नाही टाकायची. आणि लगेच तेल गरम करायला ठेवायचं. लगेच आपले बटाटे खलवलेले बॅटरमध्ये टाकायचे, त्याच्यातून असे उचलायचे चम्मचनी आणि लगेच आपल्या त्या बारीक केलेल्या पापड्याच्या भुग्यात टाकायचे. असे बरेच करून घ्यायचे आणि लगेच गरम गरम तेलात सोडून द्यायचे बरं का. आणि आता याला बारीक आणि मिडियम गॅसवरती चार पाच मिनिटं तळून द्यायचे. चांगले आतून तळले पाहिजेत बरं का. असे तळल्याच्या नंतर असे मस्त कडक होते ना, क्रिस्पी होते, तर खायला तर असे एक नंबर लागतात ना, आणि बनायला पण टाइम नाही लागत बरं का, झटकीपट होते. तर पोरांनी जेव्हा केव्हा मागितले का आता हेच बनवून द्यायचे, पोरं खुश आणि मम्मी खुश. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि बनवल्यावर मला नक्की सांगा की आम्ही बनवले म्हणून.